पुण्यातल्या एका वकिलामुळे काँग्रेस नेते राहुल गांधी आता अडचणीत आलेत आणि त्यामुळं राजकारणात एक वेगळाच पेच निर्माण झालाय. काय झालं तर राहुल गांधींच्या वतीने पुण्याच्या कोर्टात त्यांच्या वकिलांनी एक अर्ज दाखल केला, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की लोकसभा निवडणुकीतील मतचोरीच्या मुद्द्यावरून राहुल गांधींच्या जीवाला धोका आहे. पण गंमत म्हणजे हा अर्ज दाखल करताना खुद्द राहुल गांधींनाच याची कल्पना नव्हती. त्यांचे वकील मिलिंद पवार यांनी राहुल गांधींशी सल्लामसलत न करताच हे विधान कोर्टात दिलं आणि नंतर राहुल गांधींनी त्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. यानंतर लगेचच हा अर्ज मागे घेण्यात आला. विरोधकांनी हे सगळं प्रकरण चांगलंच उचलून पकडलंय आणि आता काँग्रेसचीच गोची झालेली दिसते. विशेष म्हणजे ही सगळी गडबड सुरू असतानाच राहुल गांधींविरोधात सात्यकी सावरकर यांनी दाखल केलेला मानहानीचा खटला पुण्यात अजूनही सुरू आहे. त्यामुळं सध्या भाजप आणि विरोधकांना काँग्रेसवर टीका करण्यासाठी एक नवा मुद्दा मिळालाय आणि ही गोष्ट पुढच्या राजकारणावर परिणाम करणार हे नक्की. हाच संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सगळ्यांना वाटत होतं की राहुल गांधींचं राजकारण थोडं स्थिर होतंय आणि आता सध्या त्यांची प्रतिमा अधिक स्पष्टपणे लोकांपर्यंत पोहोचतीये. पण अचानक एक असा प्रकार घडला की खुद्द राहुल गांधीच वेगळ्याच अडचणीत सापडलेत, तेही एका अजब कारणामुळे. हे सगळं सुरू झालं पुण्यातल्या कोर्टात, जिथं राहुल गांधींच्या वकिलांनी एक मोठा आणि गंभीर दावा केला की मतचोरीवर भाष्य केल्यामुळे राहुल गांधींच्या जीवाला धोका आहे. आता ही गोष्ट ऐकून एक क्षण आपण थांबून विचार करतो की देशाच्या इतक्या मोठ्या नेत्याला असा धोका असू शकतो का? आणि जर असं असेल तर त्याची माहिती राहुल गांधींच्या दिल्लीच्या टीमला, त्यांच्या वकिलांना, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना का नाहीये? तर कळतं काय की राहुल गांधींच्या वकिलांनी म्हणजेच मिलिंद पवार नावाच्या पुण्यातील वकिलांनी हा अर्ज परस्पर कोर्टात सादर केला होता. ना राहुल गांधींना याची कल्पना होती, ना दिल्लीतील वकिलांशी चर्चा, ना काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांशी सल्लामसलत, काहीच नाही. बस एक अर्ज कोर्टात दाखल केला आणि त्यात लिहिलं राहुल गांधींच्या वक्तव्यामुळे त्यांच्या जीवाला धोका आहे. आता याचा परिणाम काय झाला, काही तासातच दिल्लीहून फोन फिरले, वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली आणि लगेच आदेश गेला की हा अर्ज तातडीने मागे घ्या. आणि लगेचच रात्री उशिरा राहुल गांधींचेच वकील एक प्रसिद्धी पत्रक काढतात आणि सांगतात, हो माझी चूक झाली, मी राहुलजींची संमती न घेता अर्ज दाखल केला आणि त्यांनी त्यावर आक्षेप घेतलाय. आता विचार करा, एवढा मोठा वकील, एवढा मोठा पक्ष आणि असं वर्तन. हे प्रकरण इतकं गंभीर आहे की आता काँग्रेसच्याच लोकांना पण ते हास्यास्पद वाटायला लागलंय. विरोधकांसाठी तर ही एक सोन्याची संधी झालीय. ते लगेच म्हणायला लागले, हे काय प्रकार आहे? राहुल गांधी स्वतः म्हणतायत की जीवाला धोका नाही आणि त्यांचे वकील म्हणतायत आहे. यामागं काही लोकांना वाटतं की भाजपची काही योजना असावी, काही म्हणतात की काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजीचा परिणाम असेल. पण सत्य हे आहे की या सगळ्या गोंधळामध्ये राहुल गांधींची प्रतिमा धुळीत गेली आहे आणि राजकारणात विशेष करून विरोधात असताना अशी एकही चूक खूप महागात पडते. आणि आता सगळ्यांच्या मुळाशी एक मुद्दा आहे, सावरकरांवर केलेलं वक्तव्य. 2023 मध्ये लंडनमध्ये राहुल गांधींनी भाषणात म्हटलं होतं की सावरकरांनी एका पुस्तकात लिहिलंय की त्यांनी एका मुस्लिम व्यक्तीला मारहाण केली आणि त्यात त्यांना आनंद झाला. या विधानावरून स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर यांनी राहुल गांधींच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल केलाय. हा खटला पुण्यात सुरू आहे. यातून राहुल गांधींची निर्दोष सुटका व्हावी यासाठी त्यांच्या वकिलांनी चांगला युक्तिवाद करायला हवा होता, पण त्याऐवजी वकिलांनी असा अर्ज टाकला की ज्यात त्यांनी राहुल गांधींच्या जीवाला धोका असल्याचं विधान केलं आणि त्यात राहुल गांधींची संमती नव्हती. मग विरोधकांनी लगेच आरोप सुरू केले, हा तर ड्रामा आहे, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे, कोर्टात भीती दाखवायची आणि राजकीय लाभ घ्यायचा. काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनाते यांनी स्पष्टपणे सांगितलं, हा अर्ज राहुल गांधींच्या संमतीशिवाय कोर्टात सादर झाला आणि पक्ष याला मान्यता देत नाही. म्हणजे हे एक उदाहरण आहे की वकिलांकडून किंवा स्थानिक पातळीवरून झालेल्या एका चुकीच्या कृतीमुळे राष्ट्रीय नेत्याची काही प्रतिमा बिघडू शकते. सध्या देशभरात राहुल गांधींविरोधात वेगवेगळ्या ठिकाणी 10 मानहानीचे खटले सुरू आहेत आणि काही ठिकाणी त्यांची निर्दोष सुटका झाली आहे तर काही ठिकाणी अजून सुरू आहेत. पण या प्रकारामुळे त्यांच्या विरोधकांना एक नवीन हत्यार मिळाले हे नक्की. राहुल गांधी स्वतः काय बोलतात त्यांचं त्यांना भान नाही, त्यांच्या वकिलांना त्याचं सांगणं माहीत नाही अशी चर्चा आता होऊ लागली. परिणामी संपूर्ण राजकीय वातावरणात या एकाच अर्जामुळे राहुल गांधींची एक विश्वसनीयता धोक्यात आली आहे. यामध्ये चुकीचा हेतू असो वा नसो, पण राजकारणात परसेप्शन सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि एक परसेप्शन हेच निर्माण झालंय की काँग्रेस अजूनही आतून गोंधळलेली आहे. राहुल गांधी स्वतःचे मेसेज कंट्रोल करू शकत नाहीत आणि त्यामुळे विरोधकांना मुद्दा मिळतोय. अशा वेळी राहुल गांधींना आता फक्त कोर्टात नव्हे तर जनतेपुढे देखील स्पष्ट भूमिका घ्यावी लागणार आहे, कारण वकील बदलता येतो पण लोकांचा विश्वास एकदा गमावला की पुन्हा मिळवणं कठीणच असतं. या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.